तुम्हाला माहीत आहे का, उन्हाळा चालू झाला आहे. बघता बघता आपलं वर्ष कसं संपलं, 2025 संपलं आणि 2026 लागलं. आता आपण आहोत 2026मध्ये. तर बघा, दिवस किती फटाफट निघून जातात. वेळ हा कोणासाठीच थांबत नाहीये, तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही. मग मलाही वाटतं आपण वेळेसाठी थांबूच नाही आणि मी स्वतः वेळेसाठी थांबतच नाही. मी वेळेची वाटच बघत नाही. मला जे वाटतं, जे आवडतं ते मी करतच राहते. मग आजचा विषय आहे आपला उन्हाळी business रिलेटेड. मग आता उन्हाळी business रिलेटेड तुम्ही म्हणणार, ताई आता तुम्ही नवीन काय सांगणार आहे तुम्हाला? तर चला आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर नमस्कार मंडळी, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण नेहमीप्रमाणे आज नवीन असं काहीतरी शिकणार आहे, नवीन अशी काहीतरी माहिती घेणार आहे की ती घर बसल्या अगदी महिला, मुली पार्ट टाईम जॉब म्हणून किंवा एक पार्ट टाईम business म्हणून ती कामं करू शकतात. मग आता तुम्ही म्हणाल की नेमकं आम्ही पार्ट टाईम काय करायचं, काय जॉब करायचा, काय business करायचा, अनेक तुमच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला असेल. पण तो गोंधळ बिलकुल तुम्ही साईडला ठेवायचा, कारण आपल्याला कुठल्याही संभ्रमात पडायचं नाही किंवा कुठल्याही फ्रॉड, जे आजकाल समाजामध्ये फ्रॉड चाललेला आहे, online तर खूपच फ्रॉड होत आहे, तर याच्यामध्ये आपल्याला कुठंतरी स्वतःला थांबवायचं आहे आणि स्वतःला कुठेतरी त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, तर बघा आता एप्रिल मे महिन्याचा जो मार्च ते मे महिन्यापर्यंतचा जो सीजन असतो तो फक्त आणि फक्त उन्हाचा असतो. मग आता या उन्हामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे? आता याच्यामध्ये जर आपण शेतीत काम करत असेल तर आपण एवढ्या उन्हामध्ये शेतीत जाऊन काम करू शकत नाही. करणारे करतात, त्यांना माझा सलाम आहे, पण काही वेळेस भरपूर जणांना एवढं मोठं ऊन सहन होत नाही. हे ऊन खूप म्हणजे खूपच घातकी आहे, शरीरासाठी आपल्याला खूपच धोक्याचं आहे. तर त्याच्यासाठी आपण घरी न बसता शांत बसून आपण आपला वेळ का वायाला घालवायचा, त्याच्यासाठीच मी आता तुम्हाला थोडंसं सजेस्ट करणार आहे की बघा, घर बसल्या जर तुम्ही कुरडई, पापडी, शेवई किंवा मग ते पापड्या वगैरे जे काही कलरिंगच्या असतात, आणि आता लग्नाचा पण जे काही आता मोसम आहे तो लग्नाचाच आहे. मग आपण ह्या सगळ्या जर वस्तू आपण जर बनवून ह्या मार्केटमध्ये घेऊन गेलो, मार्केटमध्ये सेल केल्या, लोकांपर्यंत आपले प्रोडक्ट पोचवले तर आपल्याला भविष्यात नक्कीच फायदा होईल. आणि हाच जर फायदा आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण digital marketing च्या प्लॅटफॉर्मवरती आलो पाहिजे. Instagram, facebook आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि आपला business हा आपणच वाढवला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये नेमकं काय करायचं, त्याच्यामध्ये स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज करायच्या, जे काय आपण ॲडच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ आणि लोकांमध्ये आपला जो business आहे तो लोकांमध्ये मांडून त्याच्यामधून आपल्याला कुठे ना कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा marketing बेस मिळेल आणि चांगल्या प्रकारे आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी 1-2 रुपये कमवून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी स्वतःच्या जीवनामध्ये आपण त्याची मदत करून घेणार आहे. तर मग आता याच्यामध्ये शिकवण्यासारखं काहीच वेगळं नाही आहे. बघा, आता तुम्हाला प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गावोगावी ह्या सगळे जे प्रोडक्ट असतात ते घरच्या घरी बनवले जातात. मग त्याच्यामधून जर आता लोकांना खूपच धावपळीची युग आहे, या विज्ञान युगामध्ये कोणालाच वेळ मिळत नाही. मग जर आपण हे जे प्रोडक्ट आहे हे जर आपण शहरी ठिकाणी जर सेल करायला गेलं तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. मग आपण त्याचे काय करायचे, छोटे छोटे व्हिडिओ बनवायचे, त्याचे फोटो काढायचे, Instagramला, facebookला, यूट्यूबला तुम्ही ग्रुपच्या माध्यमातून टाकू शकता, स्टोरीच्या माध्यमातून टाकू शकता किंवा स्पॉन्सर ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊ शकता. पण ते लोकांपर्यंत आता आपल्याला कसं जायचं, काय करायचं, हे आपल्या चॅनलवरती याच्या अगोदर मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे. पण इथून पुढे सुद्धा मी आपण लोकांपर्यंत कसं जायचं आणि आपलं marketing कसं करायचं, आपला marketing बेस कसा वाढवायचा, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं मी आता तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही सुद्धा तयारीत राहा. आपल्याला digital marketing फ्रीमध्ये शिकायला भेटत आहे आणि जर तुम्हाला digital marketing शिकायचं असेल आणि स्वतःचा व्यवसाय स्वतःच जर प्रमोट करून लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल तर तुम्ही नक्कीच फायद्याचं तुम्हाला ही digital marketing ठरणार आहे. म्हणूनच तुम्हाला सांगते की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच digital चा पाठ हा शिकून घेतलाच पाहिजे. मग मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका आणि नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण जे रोजचे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मग मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.